नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं स्वागत करतो. गुरुवारी रात्रभर धनंजय मुंडे, जे की राज्याचे अन्न व पुरवठा मंत्री आहेत, यांनी भगवानगडावर जाऊन मुक्काम केला. त्यानंतर भगवानगडाचे महंत नामदेव शास्त्री यांनी धनंजय मुंडेंना क्लीन चिट दिली आणि पाठ त्यांची पाठराखण पण केली. यामुळं नामदेव शास्त्री यांच्या या कृतीवर संपूर्ण महाराष्ट्रात वादळ उठलं. <clears throat> महंताची बाजू घेणारेही पुढे आले आणि महंतांवर अगदी टोकाची टीका करणारे पण पुढे आले होते. यामुळं संतोष स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या कुटुंबालाही धक्का बसला आणि देशमुख कुटुंबियांनी भगवानगडावर जाऊन थेट नामदेव शास्त्री यांचीच भेट घेण्याचं ठरवलं होतं. आणि काल रविवारी मस्साजोग येथून स्वर्गीय सं संतोष देशमुख यांचं कुटुंबीय, त्यात बंधू धनंजय देशमुख, मुलगी वैभवी देशमुख, वैभवीची आई, लहान भाऊ, आत्या या सर्वांनी भगवानगड गाठला आणि भगवानगडावर जाऊन महंत नामदेव शास्त्री सानप यांची भेट घेतली. वैभवीनं तर अगदी मह महंतांसमोरच खडा असा प्रश्न उपस्थित केला, तुम्हाला भांडण सोडवण्याला सोडवण्यासाठी गेलेल्या माझ्या वडिलाची चापट आठ आठवली, मात्र या ज्यांना ज्या भांडण सो सोडव सोडवताना माझ्या बाबांकडून कोणाला चापट लाग लाग मारली गेली तर त्या नराधामानी माझ्या बाप म बाबांची जे हालहाल करून म त्यांना मा निष्ठुर अशी मारहाण केली आणि त्यांची निर्घृण हत्या केली. माझ्या वडिलांच्या वडिलांचे मृतश देहाचा छायाचित्रही मला बघू वाटत नाही, एवढं बेदम मार मारहाण त्यांना त्या नराधामाने केली होती, ते तुम्हाला दिसलं नाही का? असंही केलं. तुम्ही कोणाला कोणाची पाठराखण करून जातीयवाद तुम्ही करता असं परखड तिनं आपले हे केलं. त्यावर त्या लहान लहान म्हणजे बारावीला असणाऱ्या वैभवी देशमुखाच्या या प्रश्नावर नामदेव शास्त्री यांना गप्प बसावं लागलं आणि मग त्यांनी मी कोणाची पाठराखण करणार नाही आणि हत हल्ले हत्या करणाऱ्यांची तर करणारच नाही, हत हत्या करणाऱ्यांना कठोरात कठोर शिक्षा व्हावी अशीच आपली भावना असल्याचं पण त्यांनी तिथं त्यांना सांगितलं. धनंजय देशमुख यांनी त्या सर्व मार मारेकरांची गुन्ह्याची कुंडलीच नामदेव शास्त्री यांच्या हाती सोपवली आणि एकूण घटनाक्रमाचीही माहिती दिली. आता त्यावर नामदेव शास्त्री अभ्यास करतील, मग परत त्यांचं मत वेगळं ठरवतील की काय हेही सांगता येणार नाही. पण नामदेव शास्त्रींना अगदी शेलक्या शब्दात त्यांचं वर्णन महायुती पक्षाशी संलग्न असणं असणाऱ्या सदाभाऊ खोत यांनी परवा केलं होतं. हे <clears throat> Indian संत आहे, यांना कशाचं काही देणं घेणं नसतं. ते जे त्यांना भेटायला येतात त्यांची स्तुती पाठक होतात, त्यांची पाठराखण करतात असं त्यांनी म्हटलेलं म्हटल्याचं छापून पण आलं आहे आणि माध्यमाने पण सांगितलं आहे. एकंदरीत नामदेव शास्त्री यांनी गुरुवारी शुक्रवारी सकाळी घेतलेली भूमिका ही वादाच्या भोवऱ्यात सापडली आहे. आणखी ती वादात वादाच्या त्या वावटळीत फिरतच राहणार आहे, एवढं मात्र खरं. आता देशमुख कुटुंबीय हे एक दोन दिवसात नारायणगडावर पण जाणार आहेत आणि तिथं महंत शिवाजी महाराज यांची ती भेट घेणार आहे. असं काल अहिल्यादेवी नगर येथे म्हणजे पूर्वीच्या अहमदनगर येथे महाराष्ट्र राज्य कुस सदुसष्टवी कुस्ती स्पर्धा पार पडली आणि या कुस्ती स्पर्धेत पुणे येथील पृथ्वीराज मोहोळ यानं महाराष्ट्र केसरी पदाची ढाल गदा जिंकली. मात्र ही कु कुस्ती स्पर्धा खेळासाठी गाजली नाही, तर कुस्तीच्या मैदानात झालेल्या भा मैदानाचं झालेलं भांडणाच्या आखाड्यात रूपांतर यावरच त्या या स्पर्धेत उलटसुलट चर्चा राहिली. त्याला कारण हे होतं, अंतिम कुस्तीच्या सामन्यात पृथ्वीराज मोहोळ आणि सोलापूर येथील गायकवाड या दोन मल्लात ही होती. शेवटपर्यंत अटीतटीची ही कुस्तीचा खेळ खेळ त्यांनी दोघांनी केला. मात्र शेवटच्या काही क्षणात गायकवाड महेंद्र गायकवाड याचं <coughs> कॉस्च्युम फाटलं, त्यामुळं खेळ काही काही काळ थांबवावा लागला. परत कॉस्च्युम बदलल्यानंतर खेळ सुरू झाला आणि येथे येथेही परत एक गुण पृथ्वीराज मोहोळला मिळाला आणि हा गुण आपल्याला मान्य नाही असं हे करत हे कुस्तीचं मैदान सामना संपण्यापूर्वीच महेश गायकवाड यानं सोडलं. तर तिकडं उपां उपांत्य सामन्यात पृथ्वीराज मोहोळ आणि राक्षे शिवराज राक्षे यांच्यात मॅटवर कुस्ती सुरू होती. येथेही पृथ्वीराज मोहोळ विजयी झाला आणि हा निर्णय शिवराज राक्षेला पटला नाही. मग त्यानं खिलाडू वृत्तीनं पराभव स्वीकारला नाही, तर त्या सामन्यासाठी पंच असलेल्या ग्रस्ताचं त्या त्यानं गळा गच्ची पकडली आणि लाथाचा प्रसादही त्या पंचाला दिला. यावरून मग ही स्पर्धा काय एखाद्या गावातल्या जत्रेतली स्पर्धा नव्हती, तर ही महाराष्ट्र केसरी स्पर्धा होती. याचंही भान एवढं राज्य पातळीवर आपण किंवा देश पातळीवर पुढं चालून राष्ट्रीय पातळीवर कुस्ती खेळणार असू असू एवढं आपल्यात गुणसंपन्नता अस असणाऱ्या खेळाडूंना आपण मैदानावर कसं वागावं, काय करावं याचं जर भान नसेल तर त्यांनी या कुस्तीच्या मैदानातच का उतरावं? सरळ थेट त्यांनी पण भांडणाचे आखाडेच भरवावेत आणि भांडणच करावीत असं जर कुस्ती शौकीनांनी म्हटलं तर ते चुकीचं ठरणार आहे. या कुठली राज्यस्तरीय असो देशस्तरीय असो स्पर्धेत उतरणाऱ्या खेळाडूंना त्यांनी कसं वागावं कसं वागू नये यासाठी हे सांगितलंही जातं, पण तरीही आपल्या गुर्मीत असणारे हे खेळाडू मग असे अशी वर्तनं करतात आणि आपल्याबरोबरच या खेळाच खेळालाही बदनाम करणं करून टाकतात असंच म्हणावं लागेल. एकंदरीत पाहता महाराष्ट्र महाराष्ट्राच्या भूमीत कुस्ती हा मानाचा खेळ मानला जातो आणि अनेक पहिलवान अनेक गावात तयार होत असतात. त्यांनी मग या राक्षे किंवा महेश गायकवाडकडून काय अपेक्षा ठेव ठेवल्या पाहिजे होत्या, त्यांच्याकडून काय आदर्श घ्यावा हा प्रश्न पण महत्त्वाचाच ठरतो. या यामुळं इथून पुढं होणाऱ्या स्पर्धेत तरी अशा भांडखोर मल्लांना स्थान देऊच नये असं आता एक महाराष्ट्रातून मागणी होत आहे. बघूया आता पुढं पुढच्या स्पर्धेसाठी कुस्ती फेडरेशन काय करतं ते, याकडे सर्वांचं लक्ष असणार आहे.
धाराशिव येथील वैद्यकीय महाविद्यालय आणि जिल्हा रुग्णालयातील सी टी स्कॅन आणि आणखी एक मशीन हलवण्याचं हलवण्याची हालचाल सुरू झाली होती आणि तसा शासना शासनाच्या आरोग्य विभागानं पत्रही दिलं होतं. मात्र ही माहिती कळताच आमदार कैलास घाडगे पाटील, इतर लोकप्रतिनिधी आणि जनतेला ही कुणकुण लागली आणि लागलीच कैलास घाडगे पाटील यांनी आरोग्य विभागाला पत्र लिहून ही मशीन हलवू नका, तुम्ही घेतलेला निर्णय स्थगित करा. लोकांनी या विरोधात आवाज उठवला तेव्हा कुठं आरोग्य विभागाला जाग आली आणि त्यांनी या मशिनरी कुठंच हलवू नयेत अशा आशयाचा आदेश काढला. त्या लोकांच्या ओरडण्यामुळं, त्यांनी उठवलेल्या आवाजामुळं शास शासनानं हा निर्णय आपला बदलला आहे. आता या मशीन धाराशिवमध्येच राहतील एवढं नक्की. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.